Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय, म्हणजे जवळपास दोन ते तीन महिन्यानंतर ब्लॉग टाकतोय. आपल्या चॅनलवरती ब्लॉग व्हिडिओ येत नव्हता, तर त्याचं कारणही तितकं मोठंच होतं. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आपण पाठीमागे हा जो प्लॉट बघताय तो आहे खरबूजचा प्लॉट आणि आपण खरबूज प्लांटेशन करणार होतो आणि हे त्याचं नियोजन वगैरे करायचं, तसंच आपल्याला नवीन काहीतरी प्रयोग आपल्या शेतामध्ये करायचं. इथं जवळपास कुणी केलेला नव्हता, पण तो आपल्याला करायचा होता, रिस्क घेऊन करायचा होता. तर ते रिस्क घेऊन करायचं असल्यामुळं मी थोडंसं जास्तच लक्ष याच्याकडे देत होतो आणि व्हिडिओ वगैरे काहीच टाकत नव्हतो. डेली आपल्याला काही टॉपिक पण मिळत नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ काही बनवत नव्हतो. तर मित्रांनो, आता मस्त इव्हिनिंग टाईम झालेला आहे, बघून घ्या इकडं संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि मी आलेलो आहे आता गावठ्याच्या मळ्यामध्ये. आपण बघू शकता हा प्लॉट आहे गावठ्याच्या मळ्यामधला. तर मित्रांनो, आपण हा खरबूजचा प्लॉट इथं उभा केलेला आहे. हा इथं आपली जी जेवढी टोमॅटो होती तर तेवढ्या जेवढे टोमॅटोचे बेड होते त्याच्यापेक्षा कमी बेड इथं पडलेलं आहे. त्याचं प्रॉपर नियोजन वगैरे करून आपण इथं खरबूज प्लांटेशन केलेलं आहे. तर बघून घ्या इकडे हे शेवटचा बेड आहे हा हा इकडे आपण टरबूज कलिंगडचा लावला होता आणि हा एक मिरचीचा बेड, त्याच्या पलीकडे तिकडे सगळे खरबूज लावलेले आहे. तर मित्रांनो, आता हा खरबूज जवळपास पासष्ट दिवसाचा झालेला आहे प्लॉट आणि त्याची ग्रीनरी गेलेली आहे. तर आपण याच्या मागे इन्स्टाला आपल्या अकाउंटला आणि तसेच यूट्यूबला मी पण काही व्हिडिओ टाकले होते, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही याची ग्रीनरी वगैरे बघितली असेल. आणि मित्रांनो, इथे जवळपास कुणीही खरबूज केलं नव्हतं, आपण पहिला प्रयत्न केला आणि तो पण आपल्या बजेटनुसार आपण सगळं कॅल्क्युलेशन करून आणि पैशाची एकदम व्यवस्थित विल्हेवाट लावून प्लॉट उभा करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत होतो, खूप अभ्यास वगैरे करत होतो इकडच्या तिकडच्या गोष्टींचा आणि ह्याचं मार्केटिंग वगैरे. आणि खरबूज तसं आव्हानात्मक पीक आहे आणि खरंच ते आव्हानात्मक आहे आणि तितकंच त्यासाठी कष्ट पण घ्यावं लागतं. तर त्याचा अभ्यास केला प्रॉपर, आपल्याला नॉलेज असलं तर तो प्लॉट उभा करणं शक्य होतं, नाहीतर अन्यथा त्याच्यात खूप अडचणी येतात आपल्याला. आपण जर नवीन असाल तर आपल्याला डॉक्टर वगैरे लावून मग आपण चांगल्या प्रकारे प्लॉट सेट करू शकतो. पण विदाऊट डॉक्टरचा हा प्लॉट माझा करण्याचा प्लॅन होता आणि कारण की आपल्याकडे डॉक्टरला पैसे वगैरे देऊन तेवढा बजेट नव्हता, तर आपणच म्हटलं खूप सारी माहिती गोळा करून घेऊ आणि त्याच्यामध्ये उतरू आणि रिस्क घेऊ आणि बघू काय होतं आहे. तर तर मित्रांनो, मी जी रिस्क घेतली होती तर ती रिस्क घेतलेली होती तेरा फेब्रुवारीला लागण केली होती याची. आता जवळपास पासष्ट दिवस झालेले आहे आणि बघून घ्या अशा प्रकारचा प्लॉट आहे माझ्या पाठीमागे बघता असा. तर मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवतो प्लॉट कसा आहे. आणि मित्रांनो, इकडे आपण पाच सहा वांग्याचे झाडं लावले होते. वांग्याचे झाडं पण बघून घ्या, एकदम खतरनाक असे वांग्याच्या झाडाची ग्रोथ आहे आणि आता याचं फ्लॉवरिंग स्टेजला आहे हे वांग्याचं झाड. तर बघून घ्या, तशी फुलत आहे, त्याला फुलं वगैरे येऊ राहिले.
तर इथं हे सात आठ झाडं लावले तो कोपऱ्यावरती आपण. त्या त्यानंतर इकडे एक आपला कलिंगडाचा बेड होता आणि हा मिरचीचा आहे. त्यानंतर याची इकडे ही खरबूज प्लांटेशन केलं. तर मित्रांनो, गंभीर विषय असा झालेला आहे की आता आपल्याला जवळपास खरबूज पन्नास पंचावन्न दिवसाचा असताना आपल्या विहिरीने साथ दिली नाही आपल्याला, म्हणजे पाणीची टंचाई पडलेली, विहीर पूर्णतः कोरडी झालेली आहे आणि पाणीच नाही विहिरीमध्ये शिल्लक. तर अशी अवस्था झालेली आहे, पिवळा पडलेला आहे प्लॉट, म्हणजे करपला आहे थोडा. आता जेमतेम जेवढं पाणी येतं आहे ना, एक टिपाड किंवा दोन टिपाड म्हणजे जवळपास चारशे लिटर पाणी येत असेल, तेवढं पाणी आपण अर्धा तास किंवा पाऊण तास म्हणा, जेवढा वेळ लागेल तेवढा तीन चार दिवसांनी आपण पाणी देतो. तर प्लॉटची सध्याची ही कंडिशन झालेली आहे. आणि आपण एक दोन ठिकाणून आपल्याला शेजारून इथून बांध भाऊ आहेत आपले सागर भाऊ, त्यांच्याकडून आपण पाण्याची मदत घेतलेली आहे. तसेच आमच्या तिकडं आम्ही जिकडं राहतो तिकडून उत्तम भाऊ असे त्यांच्याकडून पाण्याची मदत घेतलेली आहे. तसंच आमचे चुलते त्यांच्याकडून मदत घेतलेली पाण्याची. तर त्याच्यावरती आता हे जवळपास दहा आठ दहा दिवसाचा प्लॉट आपण तग धरून ठेवलेला आहे. म्हणजे प्रॉपर हार्वेस्टिंग झालेली नाही, मोठी हार्वेस्टिंग काही झालेली नाही, छोट्या छोट्या दोन हार्वेस्टिंग केलेलं आहे. छोट्या हार्वेस्टिंग म्हणजे मित्रांनो जो जेठा फळ असतो, तर जेठा फळ म्हणजे हा जो बुडाचा फळ असतो तो फळ पिकला होता, तर तो आपण तोडलेला आहे. दोन तोडण्या झालेल्या आहेत त्याच्या, आणि ह्या दोन तोडण्यांमध्ये आपल्याला पाच सहा पाच सहा कॅरेट असा ॲव्हरेज भेटलेला आहे, मोठा काही ॲव्हरेज भेटला नाही. आणि मित्रांनो मेन विषय याचा म्हणजे याच्यावरची जी फळमाशी असते ती फळमाशी खूप त्रास देते आणि खूप फळमाशीला कंट्रोल करणं म्हणजे खूप आव्हानात्मक काम आहे. आणि हे आव्हानात स्वीकारायचं म्हणजे खूप मोठा टास्क आहे, खर्च आहे. त्यासाठी फवारण्या घ्याव्या लागतात मोठमोठ्या, आणि पाणी नसल्यामुळं आता मी फवारणी जास्त काही घेत नाही आणि खर्च पण निघणार नाही अशी सध्या अवस्था झालेली आहे खरबूजची. म्हणजे मार्केटला मी खरबूज नेलं होतं तर अक्षरशः बारा रुपये के जी ते बावीस रुपये के जीपर्यंत खरबूज विकतोय. तर किलोवरती माल द्यायला परवडत नाही आणि पाच सहा जाळ्या घेऊन मार्केटला घेऊन जाणं परवडत नाही. त्यामुळे आपण मागचा तोडा येतो बाजारमध्ये विकला, डायरेक्ट बाजारमध्ये नेऊन विकलेला होता. हातगडला हातगडच्या बाजारामध्ये सोमवारी विकला होता. तर त्याच्या आपल्याला दोन जाळ्याचे बाराशे रुपयाचा चांगल्या प्रकारे प्रॉफिट झाला होता. तर खूपच रिस्की पीक आहे, याच्यामध्ये खूप आपण जर रिस्क घेतली तर आपल्याला प्रॉपर माहिती असेल तर रिस्क घ्या आणि मार्केटची लेवल वगैरे आणि मार्केट राहील, मार्केटचा अंदाज घेत घेत आपण जर प्लॉट टाकला तर आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो, अन्यथा प्रॉफिट होणं खूपच कठीण आहे. कारण की फळं पण खूप खराब होतात. आता बघून घे, इथं आपण एक फळ टाकलेलं आहे, म्हणजे फळमाशीने जर अटॅक केला तर फळ पूर्णपणे खराब होऊन जातं. बघून घ्या, अशा प्रकारे फळ खराब होऊन जातो, पूर्ण कुजून जातो सडून. असे मोठमोठाले म्हणजे जवळपास लास्ट स्टेजला असणारे फळंसुद्धा खराब होत आहे. तर मित्रांनो आपण खरबूजची सेटिंग वगैरे व्यवस्थित झाली होती बऱ्यापैकी आणि फळ पण मस्त झालं होतं, जाळी वगैरे येत होती. त्यासाठी इथे एक पिकलेला फळ आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला अशा प्रकारे फळ पिकलेलं आहे, बघून घ्या. हे खरबूज पूर्ण पिकलेलं आहे. तर अशा प्रकारचे फळ आता पिकाला लागलेले आहे आणि मे बी आता एक लॉट हार्वेस्टिंग होईल असा अंदाज आहे. तर बऱ्यापैकी सेटिंग होती बेडवरती मित्रांनो, पण खूप फळं खराब झाल्यामुळं आपण तोडून टाकले. बघून घ्या, हा एक फळ पण खराब झालेला आहे. अशा प्रकारे डायरेक्ट सडून कुजून जाता फळं. आणि याच्यावरती फळमाशीचा अटॅक झाला की त्यावरती इलाजच नाही मित्रांनो. फवारा घेतला तर दोन ते तीन दिवस फक्त रिझल्ट येतो, त्यानंतर फळमाशीचा अटॅक हा कंटिन्यू राहतो. आणि त्यासाठी आपण असे हे कामगंध सापळे पण लावले होते, बघून घ्या इथं लावलेलं आहे एक असं. आणि हे ट्रॅप पण लावलेले होते आपण पिवळ्या कलरचे, तर माशी अट्रॅक्ट होऊन त्या त्यावरती चिपकावी म्हणून आपण मावा तुडतुडे वगैरे कंट्रोल होण्यासाठी ट्रॅप लावले होते. सर्वत्र आपण बघू शकता प्लॉटमध्ये इकडे तिकडे ट्रॅप दिसत असेल आपल्याला पिवळे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, खूप सारं नियोजन करून खूप अभ्यासही केला त्याच्या अगोदर, नियोजन करून देखील आपण प्लॉट आपला चांगला झालेला नाही असंच म्हणता येईल. म्हणजे प्लॉट चांगला होता, पण जेव्हा पाण्याची टंचाई पडली त्यानंतर प्लॉट खराब झाला, म्हणजे आपण फवारण्या वगैरे घेण्याच्या बंद केला आणि प्लॉटची ही दुर्दशा झालेली आहे मित्रांनो. म्हणजे अक्षरशः मला वाटत नव्हतं फळ परिपक्व होतील आणि पिकतील पण, कारण पाणी मध्यंतरीच पन्नास पंचावन्न दिवसात म्हणजे फळाची साईज होते, पण त्यावरती जाळीसुद्धा येत नाही. म्हणजे हत्ती जातो आणि शेपूट राहिला, हत्ती गेला आणि शेपूट राहिला अशी परिस्थिती असताना पाण्याची टंचाई भासली. आणि त्यामुळं मला माझं या प्लॉटवरती काम करायला म्हणजे इंटरेस्ट नव्हता आणि गेले पैसे भांडवल वगैरे गेलं, बरबाद झालो असं वाटत होतं. पण भेटली पाण्याची मदत आणि आता सध्या फळं पिकायला लागलेले आहे आणि दुसरेच हार्वेस्टिंग झाले. अजून प्रॉफिट म्हणजे निघणं म्हणजे भांडवल गुंतवलं आहे मित्रांनो. आतापर्यंत जवळपास साठ पासष्ट हजार रुपये खर्च झालेला आहे याला, बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत ज्या स्टेजपर्यंत जो लोकल म्हणजे जागाची मशागत असेल, तसंच पेपर टाकणे, क्रॉप कवर टाकणे, त्यानंतर फवारण्या घेणे आणि त्याच्यात आपलं बेसल डोस आणि आपण जे लिक्विड वगैरे देतो ते डोस वेळेवर मध मधून मधून, तर त्याचा असा टोटल खर्च जवळपास पासष्ट ते सत्तर हजारापर्यंत झालेला आहे मित्रांनो. आपण हा जवळजवळ बिघ्याचा प्लॉट लावलेला आहे. याच्यामध्ये इकडं हे फुल साईज दिसते, हे सोळा बेड आहे आणि इकडं थोडे हाफ साईजचे हे चार बेड आहे, म्हणजे असे वीस बेड आपण इकडं खरबूजचे लावले होते. तर या वीस बेडला आपल्याला तीन हजार रोपं लागले होते आणि आपण तीन हजार रोपांचीच ऑर्डर दिली होती आणि तीन हजार बुकिंग केल्यामुळं तीन हजाराचंच प्लांटेशन घेतलं इथं. आणि एक बेड आपल्याला इकडं कलिंगड चालला होता. तर मित्रांनो सेटिंगचा जर विचार केला तर उन्हाळ्याच्या सीझनला आपण हा प्लांटेशन आपला प्लॉट बसवला होता घेण्याचा, उन्हाळ्याच्या सीझनचा हा प्लॉट आपला होता. तर फेब्रुवारीची लागण केल्यानंतर सुद्धा आपल्याला मार्च आणि फुल मार्चमध्ये सेटिंगची अवस्था होती याची. तर सेटिंगला खूप प्रॉब्लेम आला उन्हामुळं.
मार्च महिन्यामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम येतो उन्हाळ्यात आणि सेटिंग झाली नाही चांगली. जी बेडवरती सेटिंग पाहिजे होती बेडवरती झाली नाही आणि खाली सरीमध्ये सेटिंग जी धरायची होती आम्हाला तर ती धरायच्या ऐन वेळेसच बेडवरची जी सेटिंग झाली होती बऱ्यापैकी थोडीफार पातळ आता जी आपण बघितली ती, तर त्या सेटिंगला पाण्याची टंचाई पडल्या कारणामुळं आणि जे आपले मध्ये बेडच्या खाली जे होते ती सेटिंग धरायची होती तर ती पाणी नसल्यामुळे ती फेल गेलेली. तर असेच आपल्याला एक एक नवीन नवीन आव्हानं आपल्यासमोर येत असतात आणि शेतकरी होणं खूपच कठीण आहे आणि शेती करणं म्हणजे काही साधं सोपं काम नाही आहे. शेती करायला आपल्याला खूप मोठा काळीज लागतो, खूप धैर्य लागतो आणि मुळातच शेतकरी खूपच संघर्षशील जीवन जगत असतो आणि वातावरणाने जर सपोर्ट नाही केला म्हणजे असं जर त्याच्यात एकदाच उष्णतेची लाट आली किंवा मध्येच पाऊस जर झाला तर मग परिस्थिती खूप डॅमेज होऊन जाते आणि आपल्याला गुंतवलेला भांडवलसुद्धा निघत नाही अशी परिस्थितीसुद्धा येऊ शकते. तर शेती करणं हे खूप रिस्की काम आहे, आव्हानात्मक काम आहे. त्यात प्लस खरबूजची शेती करणं म्हणजे आणखीनच आव्हानात्मक काम आहे, कारण हे मुळातच पीक खूपच सेन्सिटिव्ह आहे. सेन्सिटिव्ह म्हणजे आपल्याला चार दिवसाला त्याच्यामध्ये खूप काही बदल दिसतात. आपण जर त्याची थेरी वगैरे प्रॉपर घेतली नाही तर लगेच आपल्याला प्लॉट हातातून सुटतोय का काय असं वाटायला लागतं, धासधूस मनात तयार होते आणि त्याचा अभ्यासच लागतो तरच खरं आहे, नाही तर काही खरं नाही. आणि खरबूज नवीन नवीन पीक व्हरायटीज आपण जर करतो आणि तर त्या प्लस त्यामध्ये आपल्याला मार्केटिंगची माहिती असणं गरजेचं आहे. आता आपल्याला याच्यासाठी नाशिक मार्केट होतं पण बाजार अचानक डाऊन आहे म्हणून नाशिक मार्केटला नेऊनसुद्धा परवडत नाही. दहा बारा के जी रुपयाने विकणं आपल्याला काही परवडणार नाही. म्हणजे इथं साठ पासष्ट हजाराचा खर्च करायचा आहे आणि आपल्याला ह्या बिगामध्ये जवळपास तीस पस्तीस हजाराचा दहा बारा रुपयाने प्रॉफिट म्हणजे इन्कम होणार आहे. तर ती इन्कम आपल्याला प्रॉफिटेबल नाही आहे, आपला लॉसच आहे, निम्म्याने लॉस आहे. त्यामुळं हे ऐन वेळेस करणं आणि खूपच रिस्की काम आहे. तर मार्केटचा बजेट असेल आणि मार्केटची स्थिती जाणूनच आपण कुठलाही प्लॉट केला पाहिजे आणि नवीन पिकाचं प्लांटेशन घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, माझा ह्याच्यात नवीन पिकाचं प्लांटेशन खरबूज लावण्याचा म्हणजे हेतू असा होता की आपल्याला नवीन काहीतरी करायचं आणि बघू उन्हाळ्याच्या सीझनला आपल्याला कोणत्या पिकांना बाजार मार्केट जास्त राहते असा विचार होता. आणि आपल्याकडं मोजकंच पाणी होतं आणि त्या पाण्याच्या बजेटनुसार आपण हे पीक लावलं होतं आणि मोजकंच भांडवल पण होतं, तर त्या भांडवलच्या बजेटमध्ये आपण हे पीक लावण्याचा प्रयत्न केला आणि बघू आपण एक शेतकरी म्हणून नवीन काहीतरी प्रयोग करण्याचा प्रयत्न केला मी इथं, पण तो प्रयत्न सक्सेस होता होता राहिला, म्हणजे सक्सेस झालाच होता. आता एंडिंगला आपल्याला तो पाण्याने साथ दिली नाही म्हणून प्लॉट गेलेला आहे. नंतर आपली क्वालिटी मार्केटला खूप चांगल्या प्रकारचं खरबूज आलेलं आहे असं व्यापाऱ्यांचे आपल्याला प्रतिसाद मिळाला, पण मार्केट नसल्यामुळं आपल्याला तो प्रतिसाद घेऊन काही घरी आपल्याला फायदा नाही, आपल्याला पैसे येणं गरजेचं आहे. तर आव्हानात्मक पीक आहे खरबूज, मी बाकी एवढंच म्हणेन. मित्रांनो, अक्षरशः बघून घ्या, मी इथं आता बांधाला बसलेलो आहे आणि ही फळमाशी पहा माझ्या हातावरती बसलेली आहे, म्हणजे खूपच फळमाशा आहे अशा. इकडे एक बसली आणि इकडे एक, दोन फळमाशा माझ्या हातावरती येऊन बसलेल्या आहे. तर ही अशी परिस्थिती झालेली आहे.
प्लॉटची, म्हणजे अटॅक झालेला आहे फळमाशीचा भरपूर सारा आणि त्यामुळं फळ ना सडून जातोय. म्हणजे फळमाशीने डंक मारला का तिथं लगेच पाणी सुटायला लागतं फळातून आणि मग फळ पूर्णतः सडून जातो, कुजून जातो आणि खराबच होऊन जातो. तर अशा बघून घ्या, अशा प्रकारची जाळी पण झाली होती आपल्या खरबूजला. सगळे आता सगळे फळं असे जाळीवरती आहे. तर अशा प्रकारे आणि मध्ये हे पिवळे पडलेले पान आहे सगळे. तर मित्रांनो आता मागे दर दोन तीन दिवसापूर्वी पूर्ण प्लॉट सुकून जायचा, ऊन पडल्यानंतर मध्ये पूर्ण पानं सुकून जायचे. हे मधले पानं तर पूर्ण सुकलेले असायचे, पण हे आता बऱ्यापैकी काल त्याला पोटभर पाणी भेटलेलं आहे म्हणून आज थोडी ग्रीनरी दिसते. खूपच वाईट परिस्थिती झालेली आहे पाण्यामुळं खरबूजची. आणि मित्रांनो पाहिजे असं मार्केट पण नाही आहे आणि मार्केटला नेऊन मुळात परवडत नाही खरबूज विकायला सुद्धा. तर आपण बाजारात नेऊन विकतोय खरबूज आणि त्याचा जो आपल्याला खर्च झालेला आहे तो खर्च वसूल करण्याचं काम सध्या चाललेलं आहे. तर मित्रांनो खरबूज म्हणजे मुळात आव्हानात्मक पीक आहे आणि हे आव्हान मी स्वीकारलं होतं. पिकवला मित्रांनो आपण हा कुंदन व्हरायटीचा लावलेला होता, तर आता पिकायला लागले, दोन हार्वेस्टिंग झालेले आहे. तर मस्त पिकायला वगैरे त्याची फळाची साईज वगैरे मस्त झालेली आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. फक्त आपल्याला मेन प्रॉब्लेम होता पाण्याचा आणि पाणी नसल्यामुळं आपला प्लॉट बसलेला आहे. आणि आपण म्हणजे पाणी नाही म्हणून आपण असंच हातावर हात धरून बसणाऱ्यातला नव्हतो, आपण त्यासाठी पण थोडासा प्रयत्न केला. आपण एक आपल्या घराच्या तिकडच्या प्लॉटमध्ये बोरवेलचा एक पॉईंट घेतलेला मित्रांनो, पण तो पॉईंट पण फेल गेला. खरं सांगायला म्हणजे खूपच वाईट झालं ते, म्हणजे आपले पैसे पण गेले आणि पाणी पण लागला नाही, तर तो विषय असा झाला. आणि आपल्या विहिरीला पाणी तर आता येतच नाही मित्रांनो, आपल्याला त्याला एक वेगळंच कारण आहे काहीतरी. तर पाणी नसल्यामुळे ही अशी अवस्था झालेली आहे मित्रांनो. दरवर्षी म्हणजे आपलं पाणी राहायचं, दरवर्षी मेमध्ये सुद्धा पाणी राहायचं, असं इथं कुणाकडंच हिरवा चारा नसायचा आपल्या गुरांसाठी, आपल्याकडंच हिरवा हिरवा चारा असायचा. पण विहिरीला आता पाणी नाही यंदा, म्हणजे यंदा आपल्या शेजारी चुलत्याने विहीर खोदली तर ते पाणी तिकडं अडकलेलं आहे, आपलं पाणी तिकडं अडकलं आहे आणि ते त्यांच्या हिश्श्यात खोदली त्यांनी, त्याच्यामुळं आपला तसा काही आपला काही वाद नाही त्याच्यामध्ये. आणि आपण काही बोलू पण शकत नाही त्यांना की तुम्ही इथं विहीर का बरं खोदली आणि आमचं पाणी अडकलं म्हणून. निसर्गाची देण होती, आता ती आमच्या पदरात होती आधी, आता ती त्यांच्या पदरात गेली, एवढाच विषय झाला. तर असं मित्रांनो, पण मेन विषय आपला असा झाला की आपल्याला काही माहीत नव्हतं ते विहीर खोदणार आहे किंवा पुढं पाण्याला आपल्याला असा प्रॉब्लेम येणार आहे, असं जर आपल्याला माहीत असतं तर आपण हा प्लॉट टाकला नसता पाठीमागे बघता हा, आणि आपली अशी दुर्दशा झाली नसती. तर आपण जी रिस्क घेतली ती आता पूर्णतः फसण्याच्या बेतात होती, पण मग मदत झाली, त्यांची पण मदत झाली आपल्याला. आणि आज आजूबाजू आपले चांगले संबंध असल्यामुळे त्यांची पण मदत झाली आपल्याला पाण्याची. तर बऱ्यापैकी हाय प्लॉट तक धरू नये अजूनही, आणि I hope का ते पूर्ण आपल्याला उत्पन्न जेवढं आहे माल आहे तो पूर्ण हार्वेस्टिंगला भेटेल आणि त्याचा आपल्याला गेला खर्च तरी निघेल अशी अपेक्षा आहे आपल्याला. मित्रांनो, आपल्याला पाण्याचा सेन्सिटिव्ह विषय झालेला. आता आपल्याला इथून पुढं उन्हाळ्याची शेती करणं टाळावं लागेल. म्हणजे अक्षरशः आपल्याला गहू निघतो की नाही, कांदे निघतो की नाही काय माहीत नाही बाबा. आपण जे बोरवेल केलं त्याच्यामध्ये आपण मोटर वगैरे टाकून बघू, जर पाणी जर राहिलं एप्रिलपर्यंत तर आपल्याला गहू गहू आणि कांदे करता येतील मित्रांनो. आणि इकडं आपण लेटची टोमॅटो होती ती पण खराब झाली होती, ती पण सोडली. त्यानंतर आपण इथं कांदे केलेले होते, ते कांदे इथं काढून ठेवलेले, इथं पोळ घालून ठेवलेली. आणि इकडं खरबूजच्या वरती तिकडं पाठीमागं आपले थोडेसे कांदे ते काढायचे. आता आता मेन आपलं शेवटचं काम आहे ते वरचे कांदे काढणे आणि खरबूजचे हार्वेस्टिंग करणे, तसंच इथलं हे मल्चिंग पेपर वगैरे काढून गोळा करून घेणे. तर आता ही सध्याची परिस्थिती आहे आता आमची. तर हे सगळे कामं आवरत असताना खूप धावपळ होते आणि त्या धावपळीमध्ये मला व्हिडिओ काही बनवायला जमत नव्हता. पण चला म्हटलं फायनली आता एक व्हिडिओ बनवून टाकू आपण, आपण नेमकं काय करतोय शेतात एक अपडेट आपल्या ऑडियन्सला देऊन टाकू म्हणून हा एक व्हिडिओ बनवला. तर बघू आपण, आपल्याला ही संधी गेली म्हणून आपल्याला पुढं एक संधी परत तयार होईल. आपल्याला आता पावसाळ्यामध्ये जो आपला सीझन आहे आपला टोमॅटोचा, त्या सीझनवरती काम करायला लागेल. तर त्यासाठी यंदाची ही खूप सारी तयारी वगैरे करावं लागेल आणि प्लॉट वगैरे तयार करून ठेवावं लागतील आपल्याला, आणि रोपाची ऑर्डर वगैरे देऊन बुकिंग वगैरे करून आणि मग ते आपल्याला आपलं शस्त्र घेऊन तयार राहावं लागेल मित्रांनो. कारण आपली लढाई कंटिन्यू चालणारच आहे. शेतकरी म्हटलं म्हणजे आपल्याला निसर्गाशी लढायचं आहे, आपल्या परिस्थितीशी लढायचं आहे आणि खूप मोठा संघर्ष आहे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये. तर असं शेतकरी लाईफ म्हणजे खूप कठीण आहे आणि ह्या लाईफमध्ये मी आता सर्वाईव्ह करतोय. त्यामुळं आता आपल्याला बघू आता याच्यामध्ये यश भेटतं किंवा अपयश भेटतं, आणि यश अपयश भे भेटतं याच्यावरती आपला हा खेळ निश्चित नाही. आपलं फक्त आपला एकच उद्देश आहे का आपण लढत राहायचं, येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जात राहायचं, हा एक उद्देश आहे. तर आता ही पण परिस्थिती जाईल आपली, जी खरबूजची अवस्था झाली हे पण दिवस जातील आपले. असो प्रत्येकाचे दिवस निघत असतं, त्यामुळं आपण जास्त काही लोड घेत नाही आणि त्याच्या हार्वेस्टिंग वगैरे करून आपण पुढच्या तयारीला लागायचं आहे. प्रत्येक वेळेस दरवेळेस मित्रांनो आम्ही शून्यातून सुरुवात करतो, पण मध्येच काहीतरी असं निसर्गाचा घात होतो आणि मध्येच काय म्हणजे एक म्हणतात ना त्याला आपला काळ सर्प डोक्यावरती फणा काढून बसलाय असं, तशी एक गत होऊन जाते. म्हणजे आपण काहीतरी रिस्क घ्यायची आणि मध्येच असं काहीतरी निसर्गाने साथ सोडायची किंवा आपल्याला मध्येच काहीतरी मोठं कारण मेजर प्रॉब्लेम असा तयार होतो आणि मग आपला घोटाळा होऊन जातो ऐन वेळेस. तसंच आपल्याला इकडे टोमॅ टोमॅटोमध्ये सुद्धा झालेला मित्रांनो. अक्षरशः तीन ते चार दिवस खूप सारा धुका आला आणि धुका आल्यानंतर आपली जी विरांग व्हरायटी होती ती पूर्णतः करपल्या गेली. मग तिथून आपण विषय सोडून दिला तिचा, कारण तिची ग्रीनरी परत आपल्याला टिकू शकत नव्हतं आपण आणि परत कॅचअप करू शकत नव्हतं, त्यामुळे तो प्लॉट सोडला आणि त्याचं सगळं आवरलं आणि मग आपल्याला कांद्याकडे लक्ष दिलं आणि त्यानंतर हा प्लॉट टाकला होता. तर रिस्क घेतली होती. तर मित्रांनो विषय असा झाला का आपण जेव्हा प्लांटेशन केलं त्या दरम्यानमध्ये आपल्याला तीस दिवस झाले पाहिजे होते प्लॉटला. म्हणजे आपण जेव्हा ऑर्डर टाकली रोपाची, ते ऑर्डर टाक टाकली त्या दिवशी आपल्याला रोप अवेलेबल पाहिजे होतं. पण मित्रांनो पूर्णतः सगळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे बियाणांचा शॉर्टेज होता खरबूजच्या. अक्षरशः कुंदन ही लोकल व्हरायटी आपण जी लावलेली आहे तर त्या व्हरायटीचं सुद्धा आपल्याला बियाणं भेटत नव्हतं. तर त्यामुळं आपला हा प्लॉट लेट झाला आणि एक लॉट बियाणं आल्यानंतर एक लॉट लागण झाली संपूर्ण महाराष्ट्रात, जिकडं जिकडं खरबूज करतात तिकडं. तर ते एक लॉट लागण्याचा हा इफेक्ट पडलेला आहे आपल्या मालावरती, म्हणजे बाजारभावावरती. आता सगळ्यांचे माल हे सोबतच निघत आहे म्हणून दर कमी झालेले आहे. तसे बऱ्यापैकी दर राहतात खरबुजाला दरवर्षी, पण यावेळेस गेम फसलेला आहे आणि आपण ह्याच वर्षी रिस्क घेतलेली आहे. बघू आपण यंदाही रिस्क घेतली, आता आपल्याला अभ्यास झाला आहे बऱ्यापैकी, तर पुढच्या वर्षी आपण सक्सेस होतो किंवा नाही होत आणि पुढच्या वर्षी आपण टाकायचा प्लॉट की नाही टाकायचा हे आता पाण्याच्या नियोजनावरती आहे. आणि बघू पुढच्या वर्षी आपला तसा प्लॅन नाही आहे खरबूज करण्याचा, पण मग जर पाण्याने साथ दिली आता येणारा काळच काय सांगतोय ते बघू आपण, वेळेवरच नियोजन करू. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.